ठाण्यातील सरस्वती मंदिर ट्रस्ट संचलित सरस्वती सेकंडरी स्कूल नौपाडा यांच्यातर्फे मुलांनी आमची शाळा आमचं आर्थिक नियोजन दोन हजार पंचवीस सव्वीस आयोजन करण्यात आलं होतं या अर्थसंकल्पात मुलांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी पारंपरिक शिक्षणाला तंत्रज्ञानाची साथ शिक्षण देणे उत्तम सोयीसुविधा वृत्त शाळा विचारातून विचार विद्यार्थ्यांना शैक्षणिक संसाधने त्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी sport cultural activity academy finance public speaking अशा क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी शाळा प्रयत्न करणार आहे आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा घडवणे हे शाळेचं उद्दिष्ट असणार आहे मुलांनी शाळेचं आर्थिक बजेट तयार केलं आहे यामध्ये solar energy robotic light paper less office I P L project turf model science lab technology security CCTV music room geography lab external structural yoga room इत्यादी अनेक एकूण नऊ कोटी एकोणनव्वद लाख अठ्ठ्याहत्तर हजार एवढं बजेट तयार करण्यात आलेलं आहे हे बजेट तयार करण्यासाठी श्रीजन पाध्ये नील महाजन कौस्तुभ सावंत देव कोकाटे सोहम जोशी दीप प्रधान दि- दोन्ही चव्हाण दीप प्रधान अर्चित माळी गार्गी गोखले अमृत जाधव विजूर गाढरी दृष्टी नुपुर्ते ऋषिकेश पिंपळकर श्रीराम परांजपे वरद दळवी ध्रुव कोळी या विद्यार्थिनींनी मेहनत घेतली आहे सदर प्रसंगी आमदार संजय केळकर आमदार निरंजन डावखरे हे देखील येथे उपस्थित होते तर सरस्वती मंदिर ट्रस्ट ठाणेचे कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी यावेळी सर्वांचे आभार मानले
शाळा आमचे आर्थिक नियोजन हा एक अभिनव उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांनी आज केला आपल्या व आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस अंदाजपत्रक विद्यार्थ्यांनी मेहनतीने पूर्ण करून अभ्यासपूर्ण पद्धतीने ते हे मांडलेलं होतं आज आमदार साहेब अ, निरंजन डावखरे साहेब आणि संजयजी केळकर हे उपस्थित राहिलं त्यांनी या मुलांचं कौतुक केलं कारण आमच्या टेक ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये मांडलं गेलो बजेट मांडलं जातं तसं हे आजचं तुटीचं बजेट त्यांनी मुलांनी मांडलेलं आहे संपूर्ण बजेटचा हा जवळजवळ दहा कोटीचं हे बजेट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी दोन कोटी एकोणसत्तर लाख काहीतरी तुटीचं दाखवलं आहे की जी संस्थेवर जबाबदारी आहे उभी करायची पण ह्या निमित्ताने मुलांनी सगळ्या विषयांचा अभ्यास केला आम- गेले तीन वर्ष स आमची शाळा हे अर्थसाक्षरतेचे वर्ग घेते त्याच्यासाठी परीक्षा घेते राष्ट्रीय जे अक्षर अर्थसाक्षरता हा जे सेंटर आहे त्याच्यातर्फे हे वर्ग चालवले जातात आणि त्याच्यातून ही तयार झालेली मुलांनी आज हे मु- आर्थिक बजेट सादर केलेलं आहे मला वाटतं ह्या अभिनव उपक्रमाचा निश्चितच अ, कौतुक केलं जाईल आणि आ- बाकीच्या शाळेतही पण विद्यार्थी याचं प- करतील प- असं मला खात्री आहे की या याचा जो उपयोग आहे आर्थिक साक्षरता हे शालेय जगामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय हा ठरणार आहे धन्यवाद
नमस्कार माझं नाव दीप प्रधान इयत्ता नववी या बजेटचा भाग होऊन खूप छान वाटलं या बजेटची संकल्पना अशी होती की मुलांनी मुलांसाठी केलेलं हे बजेट होतं म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाने करण्यापेक्षा मुलांनी मुलांच्या समस्या समजून घेऊन त्यांच्या गरजा समजून घेऊन हे बजेट तयार केलं होतं गेला आठवडाभर आम्ही सगळेच या बजेटवर काम करत होतो वेगवेगळ्या टीम्स बनवून म्हणजे मेन बजेटची एक टीम होती, त्याची उद्दिष्ट वैशिष्ट्य समजून घ्यायची टीम होती आणि कुठल्याही फिगर्स फक्त ऑनलाईन न शोधता त्या ॲक्च्युअल व्हिजिट करून शोधलेल्या होत्या, ज्याच्यामुळे आमच्या बजेटमध्ये चुका नाही झाल्यात आणि बजेट खूप जास्त क्लिअर झालं. Thank you.